मनुष्य हा जेव्हा आपल्या योनीमध्ये पदार्थ करतोय तेव्हापासून माणसाच्या दहा संस्कार संपन्न केले जातात त्या दहा संस्कारापैकी एक शेवटचा संस्कार आहे त्याला आपण अंतिम संस्कार घेऊन म्हणतोय आणि बौद्ध धर्मामध्ये आपण हा जो प्रथम पुण्य स्मरणाचा कार्यक्रम आज मी आम्हाला अधिकांत वेळ घेत नाही भगवंत आपण ज्या अर्थात बौद्ध म्हणून घेतो ज्या अर्थी आम्ही बौद्ध म्हणून वावरतो ज्या अर्थी आम्ही जे भी म्हणतो त्या अर्थी आम्ही भगवंताचा धम्म आणि बारकाईन समजून घेणं अत्यंत महत्वाचं भगवंताचा उपदेश आम्ही समजून घेऊन आणि आमच्या जीवनामध्ये ते अंगीकारण हे तेवढंच महत्वाचं आहे नुसतंच बौद्ध म्हणायचं बौद्ध म्हणून घ्यायचं जेवी म्हणायचं जेवी म्हणून घ्यायचं नुसतंच घरावर गेला झेंडा लावला अजिबात नाही येऊ शकत कपाळा नील लावला अजिबात नाही येऊ शकत गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला म्हणजे बद्दल नाही येऊ शकत घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांचा फोटो लावला किंवा मूर्त्या लावल्या म्हणजे बद्दल नाही येऊ शकत गळ्यामध्ये अशोकचक्र चक्र घातला म्हणजे बुद्ध नाही येऊ शकत आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल बौद्ध म्हणून वापरायचं असेल आम्हाला धम्मामध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बारकाईना समजून घेऊन आम्ही आमच्या जीवनामध्ये त्या आचरण करणं पालन करणं हेच तेवढं महत्वाचं आहे तसंच बौद्ध म्हणण्याला काही अर्थ नाही त्यांना ना बौद्ध होऊ शकत नाही आणि म्हणून अशा बौद्धांना आम्ही तरी बौद्ध म्हणू शकत नाही आणि त्यांनी स्वतःला पण बौद्ध म्हणून घ्यायची काही गरज नाही आणि बौद्ध धम्माच्या विनयाप्रमाणे भगवंतानी सांगितलेला जो काही धम्म आहे बाबासाहेबांनी सांगितलेल्या ज्या काही बावीस प्रसिद्ध आहे त्या बावीस प्रसिद्धेप्रमाणे आणि भगवंताच्या धम्माच्या चाकुरीप्रमाणे आपल्या जीवनाची वाटचाल करणारा व्यक्ती तोच माणूस मग तो बौद्धर्मीय असेल मराठा असेल तेली असेल बाळी असेल धनगर असेल कुंभार असेल चांबार असेल पडार असेल भील असेल महाराष्ट्राचा असेल पंजाबचा असेल हरियाणाचा असेल गुजरातचा असेल तो भारताचा असेल जर्मनीचा असेल ऑस्ट्रेलियाचा असेल किंवा जपानचा असेल कुठल्याही देशाचा पंथाचा रीती रिवाजाचा जाती धर्माचा माणूस असो त्या माणसाचं जर आचरण शुद्ध असेल त्या माणसाचा आचरण जर असेल तो जर चांगलं काम करत असेल धम्माचे आचरण करत असेल शिलाचं पालन करत असेल शिलाच्या धम्माच्या विनयाप्रमाणे आचरण करत असेल बाबासाहेबांनी सांगितलेल्या बावीस परिचारांचं पालन करून जीवन व्यक्ती व्यक्ती करत असेल तोच व्यक्ती खऱ्या अर्थानं बौद्ध धम्म्य होऊ शकतो म्हणून बाऊल धम्मामध्ये आम्ही ह्या दृष्टी बारकाईनं समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे भगवंतांनी काय सांगितलं ते आम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे नाय भगवंतांनी या संपूर्ण विश्वाचं या जगाचा रस एकाच गाठीमध्ये सांगितलेलं आहे नाय भगवंतांनी सांगितलं भगवंत म्हणाले आणि चाव्रत संखारा उपादव्य धम्मनेनं उपा झित्वा ते सम तो उप सुखो संखारा अनेशावत संपाद वयो उपझन हे संप ही गाथा पालीभाषेमध्ये आहे भगवंतानी जो काही उद्देश दिला तो काही संदेश दिला जो काही मार्गदर्शन केलं हे पालीभाषेमध्ये दिलं का दिलं कारण त्या काळामध्ये ही बोली भाषा पालीभाषा होती जसं आज आपण चालता बोलता खाता पिता उलता बसता जसं आपण मराठी भाषा बोलतो तसं त्या ही सर्वसामान्य लोकांची बोली भाषा ही पाली भाषा होती आणि भगवंताने जो काही उद्देश केला जो काही संदेश दिला जे काही मार्गदर्शन केलं ते त्या काळातल्या त्या बोली भाषेमध्ये जेणेकरून सर्वसाधारण सहज समजेल उमजेल अशा भाषेमध्ये भगवंताने जनतेला उपदेश केला आणि त्या लोकांना समजेल उंजेल अशा भाषेमध्ये भगवंताने उपदेश केल्यामुळं भगवंताचा धर्म भारतातच नव्हे तर जगामध्ये भगवंताचा धर्म केला लक्षामध्ये आणि आज जगामध्ये कितीतरी देश आहे की आज भगवंताच्या वाणीचं पालन करतात भगवंताच्या धर्माचे आचरण करतात आणि म्हणून आम्ही भगवंताची वाणी आम्ही समजून घेणं महत्वाचं आहे भगवंताचा उपदेश संदेश आम्ही समजून घेणं महत्वाचं आहे आपल्याला पाली भाषा तरी समजली नसेल परंतु या गाठीकडे बोलताना ऐकताना थोडा असा प्रेशर देऊन जर तुम्ही ऐकलं ना किंवा त्याचं संशोधन केलं विचार केला ना <laughs> तर आपल्याला त्याचा थोडा काही नाही प्रकार ना काही शब्द कळणार एक शब्द कमणार त्याचा आपला अर्थ का आपल्याला कळेल म्हणतात अनेच्छा संखारा अनिच्छा म्हणजे आहे संखारा म्हणजे संस्कार उपाद वेद म्हणजे उत्पन्न होणे उपाजित्वा निरुजंती उत्पन्न होऊन नाश पावणे हा निसर्गाचा नियम आहे हा भगवंताने सिद्धांत प्रत्येक मानवाच्या सुखासाठी प्रत्येक मानवाच्या हिता आणि कल्याणासाठी सांगितलेला आहे हा भगवंताचा सिद्धांत आम्ही समजून नाही घेतला आम्ही जाणून नाही घेतला म्हणून आम्ही दुःख करायला लागतो आम्ही म्हणून आम्ही रडायला लागतो आम्ही आम्ही होतो आम्ही बेचेन होतो आम्ही परेशान होतो का होतो एकच कारण आहे की भगवंताचा हा धम्म भगवंताची ही वाणी भगवंताची ही गाथा आम्ही समजून नाही घेत बुद्ध मंत्रात आणि चार संस्कार सर्व संस्कार आदित्य आहे सर्व संस्कार बदलणारे आहे सर्व संस्कार हे नाश पावणारे आहे सर्व संस्कार नाही शिवणारे आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश होणार आहे आणि जिथे जन्म आहे तिथे मृत्यू होणार आहे हे ठरलेलं आहे आणि सरकारचा नियम आहे आणि हा सिद्धांत भगवंतानी सांगितलं प्रत्येक मानवाच्या कल्याणाचा त्यांचा मानवी जीवनामध्ये जन्म झाला आज त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू होऊन एक वर्ष झालेलं आहे असं झालं का आणि सर्व नातेवाईक या कायम आहोत असं होईल का कारण भगवंत सांगतात की तिकडे जन्म आहे तिथे मृत्यू आहे त्यांचा जन्म झाला होता त्यांचा मृत्यू झालेला आहे आपलाही जन्म झालेला आहे एक ना एक दिवस कधी नाही मृत्यू आपण ठरलेला आहे त्या ठिकाणी बघा अगरबत्ती आहे अगरबत्ती त्या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली भगवंत म्हणतात की जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे त्या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली ज्या जशा लावले तशा एक त्या अगरबत्त्या हळूहळू राहिला नाही तो हळू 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 डोक्यावर आलेला आहे डोक्यावर आलेला सुरू डोक्यावर राहणार नाही तो हळूहळू पश्चिमेला मागवणार आहे त्या ठिकाणी सुंदर फुल आहे ते फुल असे गुलाबाच्या फुल ताटामध्ये गुलाबाची फुल आहे की नाही इथे जास्वतीचं पण फुल आहे की नाही या, या फुलाची उत्पत्ती झाली भगवंताच्या सिद्धांताप्रमाणे जिथे उत्पत्ती होती तिथे नाश होती या फुलाची उत्पत्ती झाली आठ दिवसा अवतार झाडावर बारीक कळी असेल त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल कालपर्यंत झाडावर टवटवीत फुल उमल असेल आता आठ दिवसाअत जसं होतं तसं आता आहे का किंवा आता जसं आहे तसं संध्याकाळपर्यंत आणणार आहे का संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहे जसं आता आहे तसं संध्याकाळपर्यंत राहणार नाही संध्याकाळ नंतर आहे तसं उद्यापर्यंत राहणार आहे काय आणखी दोन दिवसानंतर राहणार आहे काय आठ दिवसानंतर राहणार आहे काय याची उत्पत्ती झाली आहे भगवंत म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे या फुलाचा नाश होणार आहे बारीकडे होती मोठी झाली मोठी झाली फुल उमारलं पूजेला आलं संध्याकाळ सुकून जाणार आहे दोन दिवसानंतर वाळून जाणार आहे आठ दिवसानंतर हे पूर्ण मात्र होणार आहे नाही या तुम्हाला फक्त समजवायसाठी फक्त फुलाचं उदाहरण दिलं या जगामध्ये या पृथ्वीतरावर एकही चीज नाही एकही वस्तू नाही एकही जीव जंतू नाही एकही मानव नाही ती कायम टिकण्यासाठी तयार झाली आहे त्या ठिकाणी हा टेबल आहे टेबल हा टेबल लाकडाचा असेल फायबरचा असेल लोखंडाचा असेल याची मर्यादा ठरलेली आहे तेवढ्या मर्यादेपर्यंत हा टेबल राहणार त्याच्यानंतर हा ऑटोमॅटिक नष्ट होणार मोडणार पुजणार सणणार नाही सवणार त्याच्यावर हा कपडा आहे कोरा करीत कपडा राहणार आहे की नाही हा खुरा करीत कपडा तसाच राहणार आहे का त्याची मर्यादा दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष तेवढ्या मर्यादेपर्यंत हा कपडा टिकणार आहे त्याच्यानंतर ऑटोमॅटिक हा कपडा फाटणार आहे झीर् होणार आहे तुकडे होणार आहे नाही होणार आहे आणि एक दिवस जिंधी होऊन ते होणार आहे आता आपण शेता खाली बसलो ते छेत काही टिकणार आहे काय हे लोखंडाचं छत आहे पत्रे आहे त्याच्यावरती याची मर्यादा ठरलेली आहे तेवढ्या मर्यादेपर्यंत लोखंड वगैरे राहणार आहे त्याच्यानंतर ऑटोमॅटिक त्याला गंज लागणार होणार नाही सडून जाणार आहे गंजणार आहे तुकडे होणार आहेत आणि एक दिवस कधी कष्ट होणार आहे म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या अखिंग तलावर एकही चीज नाही एकही वस्तू नाही एकही जीव जीव जंतू नाही एकही मानव नाही ती कायम टिकण्यासाठी तयार झाली आहे आणि जे कायम शिपण्यासाठी तयार नाही आहे जे नष्ट होते आहे जे होते आहे जे मृत्यू पावते आहे ते मी नाही ते माझ नाही ते माझ्यासाठी नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे आपण हे समजून घेत नाही तर आपण चिपकाव करतो जास्त हे माझा माझ पोरगी माझी नात माझा नातू घर माझ शेती माझी बैल माझा गाय माझी ककरू माझ हे माझ ते माझं मी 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 काय कमी आहे का म्हणतो मला काय समजतो म्हणतो काही काही लोक बाबा मला काय समजतो म्हणतो मी काय कमी आहे का म्हणतो मी तर त्याला बंदा विकत घेईल म्हणतो बंदा विकत घेईल मी तर तुला पुरून उरेल म्हणतात म्हणजे स्वतःला समजून नाही घेतल्या सारे राहते तुम्ही बांधाला बांध बांधाला बांधला पन्नास टक्के जमीन घ्या मजल्या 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 पाच मजली बिल्डिंग बांधा आपापल्या परिसरामध्ये जी बँक आहे त्या बँकेमध्ये लाखो रुपये बँक बॅलन्स करा सार जास्त जागेवर राहते घरामध्ये किती तुम्ही घेऊन राहते हे धन आहे हे धन जाऊन जाऊ शकते हे धन वादळाला नष्ट होऊ शकते हे धन पाण्याने वाहून जाऊ शकते हे धन चोर चोरी करून घेऊन जाऊ शकता या धनावर वाटेदार हिस्सेदार होऊ शकतात मारामार्या होऊ शकतात आज तुम्ही पोलीस स्टेशनला आणि कोर्टामध्ये जर किती केस जर बघितल्या तर फक्त आणि फक्त भांडणा एका भोवतीला गेलो मी तुम्हाला सांगतो असं ताज आहे एका भोवतीला गेलो मी त्या बाई म्हातारी मारली म्हातारी आणि त्या म्हातारीच्या चार मुली होत्या चार मुली आणि लोक आले मोठ्या जमा झाले सारे आता पाणी तापलं पाणी काढलं साबण आता मेले मस्त साबण लावली काय नाही लावली काय काय पाणी घाटायचं आंघोळ घाटे काय नाही साबण आणले लगे आणि लगे पावले पावले सारे गोळा झाले म्हणजे आन लगे मातायला आंघोळीला काढलं आणि आंघोळीला काढायच्या आल्यानंतर लेकीनं पाणी घालायला पाहिजे ना आंघोळ घालायला पाहिजे ना साबण लावून लावू ऐक नाही चोळू चोळू आंघोळ घालायला पाहिजे ना तर त्या आंघोळीला त्या त्या याच्यावर ठेवण्याच्या पलंगावर ठेवण्याच्या अगोदरच मुलींनी वाद घातला वाद कशासाठी त्या म्हातारीच्या अंगावर जे सोनं होतं का सोनं त्या सोन्यासाठी वाद घातला मुलींनी सारे घातीबाई पाहुणे मंडळी अगदी हसू लागले वाद होऊ लागले ते जर नाही म्हणे मला कानातलं पाहिजे ते म्हणे तुला बोरमाल पाहिजे काय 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 म्हणजे आम्ही काय नेमकं का त्या म्हातारीने किती कष्ट केले असेल किती मेहनत घेतली असेल काय तिला मायापुंती जमा करायला काय उपाशी पोटाला तुपाशी देऊ तिला काम केलं असेल परंतु हे सारा चोराचं धन आहे माणसाच्या सोबत काही येत नाही माणसाच्या सोबत येतं फक्त माणसाने केलेले सत्कर्म केलेलं पुण्य कर्म माणसाने केलेलं कर्म भगवंतच्या काळामध्ये अम्रपाली काळात सम्राट अशोक राजा होऊन गेला या लोकांनी अशा प्रकारचे धम्म आचरण केलं धम्माचं पालन केलं धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं धम्मकार्याला हातभार लावण्याचं काम केलं आणि म्हणून हे लोक आजही जिवंत आहेत अम्रपाली निघून गेली बुद्ध निघून गेले सुजाता निघून गेली बुद्ध निघून गेले अमरपालीला पाचशे भिक्खू संघाला भोजन दान दिलं ते पाचशे भिक्खू निघून गेले त्या काळाला अडीच हजार वर्ष लोटले परंतु त्या बहिणीने केलेलं सत्कर्म पुण्यकर्म आज इतिहासामध्ये जिवंत आहे आज पर्यंत तर पुढे हजारो करोड आपल्या वर्षानंतर जो जोपर्यंत पृथ्वी सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत या लोकांचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे आणि म्हणून आपण या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माणूस कसा होता हे मिल्यानंतर त्या माणसाचं नाव निघत माणूस चांगला असेल तर लोक म्हणतात चांगला होता माणूस जर वाईट असेल तर लोक म्हणतात वाईट होता लक्ष माणसानं जीवनामध्ये काय केलं त्याच्यावर त्याचे कर्म अवलंबून आपल्या जीवनामध्ये आपण धम्मा आचरण करा धम्माचं पालन करा विनयाच पालन करा बाबासाहेबांच्या कार्याला पुरे देण्याचं काम करा बाबासाहेबांचे आपल्याला फार मोठे उपकार आहेत बाबासाहेबांची चार चार मुलं दगावली बाबासाहेबांनी अहोरात्र एका एका अर्धा उपाधी पोटी लावून अठरा अठरा तास अभ्यास करून केवळ आणि केवळ तू मामासाहेबांना स्वाभिमानानं जीवन जगण्यासाठी ताप मानून जीवन जगण्यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र प्रयत्न केला त्या बाबासाहेबांचा त्याग आणि लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे बाबासाहेबांच्या नावाने आज कुठे मात्र प्रॉपर्टी दिसत नाहीये बाबासाहेबांनी जर मनावर घेतला असता ना तर बाबासाहेब या देशामध्ये पहिल्या नंबरची श्रीमंत राजे असते जसं आज काही ओटावर बो, बो, मोजण्यासारख्या लोकांचे नाव आपण येतो ना टाटा बिलाई अंबानी वगैरे यांच्या दहा पहिले बाबासाहेब श्रीमंत आले असते बाबासाहेबांनी जेव्हा येवल्या मुकामी पस्तीस ला बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली तेव्हा बाबासाहेबांकडे असे लोक येऊन म्हणू लागले वेगवेगळ्या धर्माचे लोक जाती धर्माचे लोक म्हणून बाबासाहेब आमचा धर्म स्वीकारा तुम्हाला काय पाहिजे ते आम्हाला सांगा तुमच्या लोकांना काय पाहिजे ते आम्हाला सांगा कोऱ्याचे कोर्स आहे म्हणून देतो लक्षामध्ये पण बाबासाहेबांनी या साऱ्या गोष्टीला नाथाडलं बाजूला केलं बाबासाहेब मात्र नाही आणि त्याच्यावर एका साहिराने गाणं लिहिलं अशा धीड दीच्या पायी माझा समाजा दीड धीडदमळी समजलं आणि म्हणून ही गोष्ट आम्ही लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचं आहे बाबासाहेबांचा आपल्याला फार उपयोग कराय बाबासाहेबांच्या कार्यासाठी उभा आयुष्य तरी खर्च गाठलं तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही तेवढं म्हटलं काम बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलं मी तर म्हणेन की बाबासाहेबांच्या फोटोला ही आपली चमडी आणि चमडी ही आपल्या शरीराची चिमणी काढून बाबासाहेबांच्या फोटोला फ्रेम जरी बनवली तरीही बाबासाहेबांचे उपकार समजून घेणं येत नाही काही सोबत नाही आणि मग तुम्ही जेवढं चांगलं काम कराल जेवढं धर्म वाचन कराल बाबासाहेबांच्या एखादा माणूस चांगला काम करत असेल एखादी महिला चांगलं काम करत असेल बाबासाहेबांच्या कार्याला पुढे काम करत असेल नेहमी बुद्धविहारामध्ये जात असेल आपण दररोज बुद्धविहारामध्ये गेलं पाहिजे आपण धम्म आचरण केलं पाहिजे आपण बाबासाहेबांच्या काटेकोरपणे पालन केलं पाहिजे आपण धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे आपण असा काम करणारा माणूस असं काम करणारी महिला जर तो माणूस फार सज्जन म्हणतात तो माणूस फार धार्मिक होता म्हणतात ती बाई ना फार धार्मिक होती म्हणतात हो दररोज बुद्धिविहार कधी कोणाला शिव्या दिली नाही हो कधी कोणाला रागावली नाही हो कधी कोणाला अपशब्द नाही बोलला देव माणूस म्हणतात देव माणूस माणसाला देव पण येतं कशामुळं त्या माणसाच्या कर्मामुळं माणूस जर मारला तर लोक म्हणतात माणूस देव माणूस होता म्हणतात देव माणूस म्हणजे माणसाला देव पण येतं कशामुळं त्या माणसाच्या कर्मामुळं परंतु एखादा माणूस कधी बुद्धविहारामात जात असेल एखादी महिला कधी बुद्धिमिहरामात जात याची चिखणी त्याला त्याची चिकडी त्याला नाव्या जुव्या करत असेल झगडे करत असेल नळावर पाणी भरता भरता पदर खोसू खोसू हात करू करू करून शिव्या देत असेल घाण घाण बोलत असेल रागराग करत असेल बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये खीर धाण्याचं काम करत असेल बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये असेल पन्नास रुपये आणि पन्नास हजार रुपयाचा हिशोब विचारत असेल आणि असा माणूस जर वारला अशी बाईका जर बारली तर लोक म्हणतात तो का माणूस होता का हो त्या माणसाचा माणूस नाही ठेवला म्हणतात बरं झाला महिला म्हणतात सहा महिने अगोदर भरायला पाहिजे होता म्हणतात लोक काय म्हणतात हा तर सहा महिने अगोदर मराय पाहिजे होता म्हणतात याच्यानंतर पुढे जाऊन लोक म्हणतात याला तर किडे पडून मराय पाहिजे काय म्हणतात लोक याला तर किडे पडून मराय पाहिजे कशामुळे त्या माणसाच्या कर्मामुळे आणि म्हणून प्रेश जाणो तुम्ही कसे वागला जीवनामध्ये हे तुमच्यावर अवलंबून असते आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगलं काम करा धम्मा आचरण करा खरंतर या अर्गमाच्या निमित्तानं बोलण्यासारखं खूप आहे परंतु वेळे अभावी वातावरणाचा विचार करून आणि तुम्हा सर्वांचा विचार करून या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेत नाही आजच्या या प्रसंगी आ, मी जास्त वेळ घेता या ठिकाणी थांबतोय सर्वांच्या मंगल कामना व्यक्त करतो सर्वांच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान आयुष्य आरोग्य संपत्ती प्राप्त होत राहो तुम्हाला सर्वांना दीर्घ आयुष्य तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख समाधान आयुष्य आरोग्य संपत्ती बलप्राप्त होत राहो तुमच्या जीवनामध्ये ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो अशी उदात मंगलकामना व्यक्त करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतोय